Yeola येथील श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक संचलित स्वामी मुक्तानंद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे खजिनदार तेजस गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृत पहिलवान, उपाध्यक्ष डॉक्टर किरण पहिलवान, सचिव सुधांशू खानापुरे आणि अन्य संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे Yeola मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे विद्यालयातील 50 गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. डॉक्टर तुषार साळुंके, डॉक्टर सुजित एल मामे आणि सहकाऱ्यांच्या हस्ते हे वाटप झाले. विद्यालयाच्या वतीने या डॉक्टरांचा विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी काढलेली आकर्षक प्रभात फेरी आणि राष्ट्रपुरुषांच्या वेशातील चित्ररथाने शहराचे लक्ष वेधून घेतले. यावेळी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते आणि योगासनांचे नयनरम्य सादरीकरण केले. इतिहास शिक्षक DR Narayane यांनी संविधान वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांनी केले, तर प्राचार्य अरुण विभुते आणि उपप्राचार्य राजेंद्र सोनवणे यांनी संयोजन आणि आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी नगरसेवक बंटी परदेशी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
या संपूर्ण कार्यक्रमाचं
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज.
AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.